दोन चार दिवस झालं मी सांगतोय ना की गोळा करतानाच तुम्हाला दाखवतो, तर आज गोळा करतानाच दाखवतो.
काय मामा
हा अरे इकडे ये, चल पटकन ती देऊन व्हिडिओ कॅमेरा पकड, मोबाईल पकड रे, कॅमेराच मग आलं तोंडात. रोहन इकडे तिच्या मम्मीला तो फडकं पकडण्यात मदत करतोय, पटकर. चल अरे मोबाईल पकड, ये पळ जोरात पळ. हे असं गोळा करावं लागतंय. इकडे बघा असं चालू आहे गोळा करायचं. विमान फिरत्यात, ह्या किड्यांना विमान म्हणतोय आम्ही. स्क्रीनला टच करू नको हा, काचेला हात देऊ नको हा, नीट पकड तुझ्या हातात आणि चल बरं. तू पळ रोहन तिकडं, चल टाक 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 पटपट टाक. हा, खाली कर ना हात रोहन, चल ये ना चल. गोळा करायचं तिकडं दोन एकरचं गोळा करून आलो आम्ही, काढलं पण आणि गोळा पण केला. हा तिसरा एकर आहे, म्हणजे इथं दीड एकराचं आहे, साडेतीन एकर काम केलं आज आम्ही. चला अरे पुढे ये,
झालं आपलं आता ती तिघ राहिलं.
आणते का इथंच का येऊ?
जाऊ दे.
खाली साडी राहते आणतो.
पोरं शाळेत बुडवून नाही आणत, शाळाच नाही त्यांची. सोमवारपासून जातील. कमेंट आली मला, दादा पोरांची कशाला शाळा बुडवतो, शाळेला सुट्टीच आहे सध्याला. माल कमी पडला बघ पूजा, पण माल कमी पडला.
हं.
आता ती पात पण लांब आहे, आता राहू दे एवढंच बांधून देऊ उचलून.
मी तिथले उचलून टाकलोय.
टाकलास काय? Good boy good. माझा आर्यन लय कामाच आहे.
मी करत नाही का?
चल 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 पूजा उरक.
हे गो
या ओळीचं संपला, आता तिकडली वळ पकडू की.
तीन आहे.
तो भाऊजी गेले बघ तिकडल्या वळी.
हं. त्यांची इकडं वळून कसं गेलं
इकडं पण भरायचं मिळून, तर तिकडं एक आणि इकडे एक करतात त्यांनी.
आणि नंतर बसतात तसंच बोंबलत.
सगळ्याच्या माग राहिलं की मग बोंबलत बसतात. ओ दाजीबा टकले, पहिलं इकडलं उचला, इकडं गटुड शिल्लक आणि तिकडं बरं गेले उचलायला. लय गटुड बारक झालंय लय म्हणजे लय. चला रे तिकडं मम्मीकडं,
चला तिकडे
तिकडं मम्मी भरती ती दाखव. मी आलो तो फेकून पटकून. तुझ्या वळ बरोबर भरा.
आणि मला तर माहित नाही.
तिथं चला.
आव
ही आपली नाही.
बघ चला.
ही असेल.
नाही.
हम्म, ही जाय.
नाही, ही आहे. मला माहित आहे, हीच आहे.
हीच का? ही जाय रोहन, मला वेडात काढू नको. ही जाय आपली पात.
हीच आहे. हीच आहे.
माझी कंबर तर लय दुखायली रे.
ही आहे, ही ही आहे.
आय रोहन, पकड की इकडनं.
ती दाजी शिवा मामाची, ती दाजीची,
रोहन.
तानाजी, ती आपली शिवा मामाची, आपली दादीची, शिवा मामाची, भाऊची.
ही जा आपली पात आहे का?
तीन आहे का ही आहे काय माहित.
ही बारकी, ही दोन मोठी आणि पलीकडली बारकी बारकी.
हीच ना पप्पा, हीच.
हीच आहे का नक्की?
तुम्ही पकडा, मी सांगते तुम्हाला.
ती आहे तिकडली.
कोणती ना भरायली तो.
ही ही काय कसं पण टाकलेलं.
तिकडली आहे ती. ती आत मी इथून ठेवलं होतं तिथं, तिथून तिथं.
चल रोहन पकड, चल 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 पिल्या पकड.
लांब मी मी लांब लांब ठेवलं होतं.
तेवढी बारकी आपली नसणार, हीच असणार.
हे पकड रोहन इथं.
कमी हा ती त्यांची आहे भुटींची, बरोबर आहे. हा बरोबर बरोबर.
हा, हे जाय पकड की र.
पडकड ना, पकड पकड. माल जास्त घाल बघ यामध्ये, दोनच गटुड्यात व्हावं. चल
खाली साडी फाटून जाते तिथे तिकडं.
मग काय करते आता, लोक गेली.
आम्हाला
अरे न तिकडली अर्धी वळ उचलली, एक दोन गटुडे उचलले.
हम्म.
माझं तोंड दिसतंय का? घाल घाल घाल, पट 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 पट.
कुठं ठेवलंय ते? हाय रे तिथं.
झाड उपटून घेते. हा आपलीच असणार आहे वळ एकशे एक टक्के.
कुठं?
असं झाड सुटलं म्हणल्यावर
वाटली
आपलं कसं पण टाकलेलं आपलं असतं.
ही धिंगाणा
धिंगाणं मिस केलोय रागानं.
इकडून.
रागात काढलंय आर्यनना. अरे आम्हाला दिसू दे की रे आर्यन.
आर्यन खाली जमीन दाखवली.
आता एक राहिली की नाही,
एक वेळ राहिली अजून.
पुन्हा दुसऱ्याला भरायला जायचं.
त्रिशाला विळा म्हणलं घेऊन ये, तर त्रिशा तिथं टाकून आली.
कुठं आहे?
लावून घेईल ती पायाला.
ते गटुडे दाखव तिकडले पण आर्यन, असं कॅमेरा फिरव.
कुठं आहे त्रिशा?
हं.
चल उचल, चल पोराला उचल ना ग.
त्रिशा तर वेळ आली नाही की.
असू दे.
हम्म. तिकडून असं केल्यावर मग होतं वाटते जरा.
चला.
तो बुटक काढ असल्यामुळं किती पण घातलं तर गटुडं मोठं कान दिसना, वजन तर लागतंय. आणि आरती तर पकड ना, एवढंच नेऊ पूजा,
हम्म. सडक तुम्ही सडक.
एवढंच कमी, एवढं कमी पडला की माल मग
माझ्या ताकद नाही टाकायला.
मम्मी गुपात येते.
माझं जीव लई होता.
तिकडे बरोबर भेटते. वडायचं नाही दोन गाणी मिळून पुढे बांधायचं.
बुटींची ही आपली
बांधावं उगच जवळच जवळ आहे.
हे गाणं बंद कर, नाही तर लांबून पळ. ए पळ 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 जोरात पळ केला का, पळ जोरात पळ तिकडं, हड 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 सोड. अरे तिकडं लांब जा पुढं.
बाबा मन हात मोजा.
ते गटुडे दाखव, आत्याच्या डोक्यावरच गटुडे दाखव.
तुझ्याकडे हात मोजा आहे का ग?
अयो
पण
सोड.
सोड भाई. उचल इथं टाक इथल्या इथं पटकन.
पकड पकड ये ये माई पकड.
अरे पकड रोहन, रोहन पकड पकड की. चल पुढं पूजा. कुठं भरलाय मध्येच उचललाय त्यांनी. हा चल बरोबर आहे ग, तिथं आहे आपण टाक. रोहन पटकर आण रे ते इकडे ये. एवढा तीन टाकू आणि मध्ये टाकून दे. घाल पूजा.
आता आहे तो ये.
हा आणखी
यो बरोबर आहे. तुझी आहे का
पकड रोहन, नंतर पकडावं.
अरे तू बेगरो जाना यामुळे तो दांडका तू बेगरो जाना उंच
हेच आहे रे रोहन, गप बस तू, येड्यासारखं करू नको.
आवला तो.
चल पुढं ने रोहन ते पटकन. पूजा घेऊन जातो. चल रोहन टाकून ये का जाऊ मी एकटा. दे इकडं ती पण दे. चल रोहन.
आला तो काय तू
अयो
पकडो नी र, पकडो नी तम बाप बेटा मन नाके ती बघ बघ वांगे र.
चालेल
पकडो नी.
टाकून या,
नाही एवढंच हे. चल पुढं चला रे, चल पुढं जाऊ दे.
टाकून या. हा ही बाहेर
मग तुला काय कधीपासून कन्फ्युजन आहे काय दुसऱ्याचं कसं उचलू बरं? म्हणजे कसं असतंय, अरे मोबाईल नीट पकड ना, ज्याचं त्याचं काढ, ज्याने त्यानं गोळा करायचं असतंय. आपलं आपलं काढायचं ना, आपलं आपलं गोळा करायचं.
किती झालं?
म्हणजे असं मदत करू लागतो एकमेकाला आम्ही, तसं काय नाही. पण
स्टॉप करणार.
दहा मिनिटाचं झालं.
दहा मिनिटाचा व्हिडिओ झाला, पण मला दाखवायचं होतं ते दाखवताच आलं नाही.
हा.
थांब एवढंसं गटोडं दाखवू एक आणि मग व्हिडिओ स्टॉप करू. म्हणजे मला किती मोठं गटोडे असतात ते दाखवायचं होतं. पर ह्यो काढ आहे बुटक, बारीक आहे, उंचीला नाही लय, त्यामुळं दबून बसतंय चोपून खाली. माझी त्रिशा पण गोळा करू लाग. चल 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 चल, हे बांधून द्या आणि चल पलीकडल्या वळीला नी.
त्याला कळत असेल काय बाप मरायला.
पलीकडच्या
त्यांचं अजून झालं नाही, त्यांचं अजून
लोक दाखव कुठं आहेत आणि आपण कुठं आलोय बघ.
आपलं झालं बी.
आमच्या झाल्या एकच वेळ राहिली लोकांची, ते अजून एक आणि हिची एक
आपली तिथं मी काम केलोय की थोडं आहे तिथं.
कांड करून टाकलं काय त्यावेळीचा. एवढं मी गटुडं उचलून निघालो ना तर एक अं, चालू व्हिडिओत फोटो काढता येते का तुला माहिती आहे का?
हा.
मला माहित आहे.
कॅमेरावर असं टच करायचं त्याला माहिती आहे का?
हा.
थांबा मला उचलू द्या.
खिशाला.
आयो हा काढला काय फोटो?
काढू का?
अजून एकदा काढ,
काढला, दोन काढलो.
एक काढ. हा चला मित्रांनो, बाय बाय.
थाप वरच.